नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेत मोठा बदल झाला आहे. आता लाभार्थ्यांना दरमहा मिळणार आहेत तब्बल दोन हजार पाचशे रुपये. कोण पात्र आहेत, अर्ज कसा करायचा आणि यादीत आपलं नाव कसं पाहायचं या सगळ्याची माहिती आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण बऱ्याच लोकांना माहिती नसलेली उपयुक्त गोष्ट शेवटी सांगणार आहोत. संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र सरकारची सामाजिक न्याय विभागाअंतर्गत येणारी आहे. ही योजना अशा गरजू लोकांसाठी आहे जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, ज्यांच्यावर कोणताही आधार नाही, ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. अशा लोकांना दरमहा थेट आर्थिक सहाय्य देऊन त्यांना सन्मानाने जगण्याची संधी मिळावी. पात्रता आणि अटी. कोण अर्ज करू शकतो? विधवा महिला, अपंग व्यक्ती, अनाथ मुले, पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाचे वृद्ध, घटस्फोटित महिला, कर्ता नसलेले अत्यंत गरीब कुटुंब. उत्पन्न मर्यादा ग्रामीण भागासाठी वार्षिक एकवीस हजार रुपये आणि शहरी भागासाठी सत्तावीस हजार रुपये. कोण अर्ज करू शकत नाही? सरकारी नोकरीत असलेले, आधीच इतर शासकीय पेन्शन योजनेचा लाभ घेणारे, ज्या कुटुंबाचं उत्पन्न निश्चित मर्यादेपेक्षा जास्त आहे. पूर्वी या योजनेअंतर्गत सहाशे ते एक हजार रुपये इतकं अनुदान दिलं जात होतं, पण आता दोन हजार पंचवीसच्या नवीन निर्णयानुसार हे वाढवून दोन हजार पाचशे रुपये प्रतिमहा करण्यात आलं आहे. एकट्या लाभार्थ्याला एक हजार रुपये ते दोन हजार पाचशे रुपये, कुटुंबासाठी मिळून एकत्रित दोन हजार पाचशेपर्यंत. अर्ज मंजूर झाल्यानंतर पुढील महिन्यापासून बँकेत पैसे जमा होतात. कधीकधी मागील महिन्याचं एकत्रित अनुदानही दिलं जातं. अर्ज प्रक्रिया. ऑफलाईन अर्ज कसा करायचा? आपल्या तालुक्यातील तहसील कार्यालय किंवा समाज कल्याण कार्यालयात जा. अर्ज फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे संलग्न करा. अर्ज स्वीकारल्यानंतर तो समितीकडे पाठवला जातो आणि नंतर मंजुरी मिळते. ऑनलाईन अर्ज जर सुरू असतील तर S J S A dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जाऊन संजय गांधी निराधार योजना निवडा. फॉर्म भरून सबमिट करा आणि त्याचा प्रिंटआउट ठेवा. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अपंग प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटाचा दाखला, passport size photo, bank passbook xerox. सर्व कागदपत्रे खरी व अपडेटेड असावीत.
यादी व लाभाची स्थिती. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमचं नाव लाभार्थी यादीमध्ये येतं. यादी तपासण्यासाठी तालुका किंवा जिल्हा समाज कल्याण कार्यालय, ग्रामपंचायत किंवा तहसील कार्यालय. काही भागांमध्ये यादी वेबसाईटवर देखील उपलब्ध असते. तुमचं नाव यादीत नाही दिसतंय, कार्यालयात चौकशी करा. अर्जामध्ये चूक असल्यास दुरुस्त करा. जर बँक खाते बंद असेल तर अनुदान थांबू शकतं, म्हणून खाते ॲक्टिव्ह ठेवा. अधिक माहितीसाठी संपर्क करा: स्थानिक ग्रामसेवक किंवा तलाठी, तहसील कार्यालय, जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालय. मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या शासकीय योजना आणि अपडेटसाठी बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद.